मुख्यमंत्री झाल्यावर देवेंद्र फडणवीस यांना नेमका पगार किती मिळेल, पाहूया सविस्तर. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होणार आहे. मुख्यमंत्री पदावर विराजमान होणारे देवेंद्र फडणवीस यांना प्रत्येक महिन्याला किती रक्कम वेतन मिळते पाहूया. देवेंद्र फडणवीस यापूर्वी 2014 ते 2019 असा 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणारे ते महाराष्ट्राच्या राजकारणातील दुसरे मुख्यमंत्री ठरले होते. देशातील प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या निकषावर आधारित वेतन श्रेणी निश्चित केली आहे. दरडोई उत्पन्नानुसार महाराष्ट्र हे देशातील सर्वात श्रीमंत राज्य असल्याने तसेच अर्थव्यवस्थेला हातभार लावणारे उद्योग आणि इतर आर्थिक बाबतीत महाराष्ट्र अनेक राज्यापेक्षा पुढे असल्याने मुख्यमंत्र्यांचा पगारही जास्त आहे. सर्वाधिक मासिक पगार घेणाऱ्या देशातील मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांचा समावेश होतो. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना दर महिना 3,40,000 रुपये वेतन मिळतं. त्याप्रमाणे वेगवेगळे भत्ते आणि खर्चासाठीही रक्कमही दिली जाते. पगारामधूनच राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वर्षाचे 40,80,000 रुपये मिळतात. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.